आपल्या मतदारसंघामधून यावेळेस कोणत्या कोणत्या नेतृत्वामध्ये टसल होईल असं तुम्हाला वाटतंय? चेहरा कोण कोण आहे निव- निवडणुकीचा चेहरा कोण कोण असणार आहेत?
शिवसेनेचं तिकीट मागण्यामागे संतोष सोमवंशी आणि दिनकर माने आहेत.
हां.
तर याला याच्यामध्ये तरुण नेता म्हणून अ, संतोष सोमवंशीला तिकीट दिलं जाईल शिवसेनेतर्फे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि काँग्रेस पक्ष जर बघायला गेलं तर अ, उडगीला तिकीट दिलं जाईल.
हम्म.
आणि मग इथं आता सध्या बी जे पीचा आमदार आहे अभिमन्यू पवार साहेब.
हम्म. हम्म, हम्म.
मग त्यां त्यांच्या बाबत बी एवढे कामं झालेत गावात असे, पण असे विशेष करून काही नाहीत बी.
हम्म. हम्म, हम्म.
हां.
मग भारतीय जनता पार्टीचे जे आहेत आम अ, उमेदवार अभिमन्यू पवार साहेब यांना टसल देणारं नेतृत्व तुम्ही कुणाच्या रूपाने बघता? संतोष भाऊच्या रूपाने बघता, दिनकर मानेच्या रूपाने बघता, दिनकर माने साहेबांच्या रूपाने बघता की श्री शैल्या उडगे साहेबांच्या रूपाने बघता?
आता अभिमन्यू पवार जर ठसल द्यायचा माणूस असेल तर संतोष भाऊला काही जेवढं मतदान पडत नाही.
हां. हां हां.
मग दिनकर माने जर उभा.